यामागे असं आहे, वडती येथील एका धनगरांच्या मालकीच्या जागेवर दुसऱ्या एका इसमाला जबरदस्ती वापरू देण्यासंदर्भात वडती येथील सगळे महसूल अधिकारी, तलाठी, पोलीस पाटील, कोतवाल वगैरे वगैरे यांनी एक षडयंत्र रचलं आणि त्या षडयंत्राला अडावद पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांनी पाठिंबा दिला आणि त्यांनी ती जबरदस्तीची वापर नसलेली जागा त्या माणसाला कब्जाला दिली वापरायला. तर त्यानंतर विविध तक्रारीनंतर मी माहिती अधिकारात अडावद पोलीस स्टेशनला कागद मागितले. अडावद पोलीस स्टेशनने ही एक स्थळ प्रत दिली. बघा, तहसीलदारांकडे तक्रार केली 17/7ला आणि त्याची प्रत इथे लिहिलेली आहे की स्थळ प्रत पाठवली आणि प्रत्यक्ष स्थळ प्रत ही 26/8ला तहसीलदारांना दिलेली आहे. म्हणजे 50 दिवस अडावदचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हे तहसीलदारांशी, माझ्याशी आणि माहिती कायद्याशी खोटं बोललेलं आहे. त्यानंतर मी त्यांच्याकडे आवक जावक रजिस्टर मागितलं चोपडा शहर, अडावद शहर पोलीस स्टेशनचं. हे बघा, रजिस्टरची अवस्था एखाद्या सट्ट्याच्या दुकानाच्या पावतीपेक्षाही खराब आहे. आणि हे सगळं करत असताना मी वरिष्ठांकडे तक्रारी केल्या, पण त्यांच्या वरिष्ठांनी कोणतंही लक्ष न घातल्याने मला हे संविधानिक मार्गाने जनतेसमोर आणावं की अडावद पोलीस स्टेशनमध्ये नेमकं काय चालू आहे, हा माझा थालीनाथचा हेतू आहे आणि तो मी आज जनतेसमोर आणला आहे. मी आता 10 मिनिटांनी माझा हेतू स्पष्ट करेल भाषणाने आणि माझा थालीनाथचा कार्यक्रम संपवेल.